ज्येष्ठ अवकाशशास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर एकनाथ चिटणीस यांचे निधन. भारतीय अंतराळ संशोधनाचा पाया रचला. देशाच्या खेडोपाड्यात टीव्ही पोचवणारा किमयागार हरपला. भारतीय अंतराळ संशोधनाचा पाया रचणारे डॉक्टर विक्रम साराभाई यांचे सहकारी आणि कोल्हापुरात जन्मलेले डॉक्टर एकनाथ वसंत चिटणीस यांचे आज दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी वयाच्या एकशे एकव्या वर्षी निधन झाले. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्यावर कोणती जबाबदारी सोपवायची याचा निर्णय मुलाखतीनंतर डॉक्टर चिटणीस यांनी घेतला होता. श्रीहरिकोटा येथील अग्निबाण प्रक्षेपण केंद्राची जागा त्यांनीच निश्चित केली. देशाच्या खेडोपाड्यात टीव्ही पोचवणारा किमयागार आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. वसंत चिटणीस यांच्या निधनाने भारतीय अवकाश संशोधनाच्या सुवर्ण इतिहासात आज एक पान काळाच्या पडद्याआड गेलं आहे. भारताच्या अवकाश प्रवासाचे शिल्पकार विक्रम साराभाई यांचे निकटचे सहकारी आणि सॅटेलाईट टीव्हीच्या माध्यमातून ज्ञानाचा प्रकाश देशाच्या कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचवण्यात प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस यांचा सिंहाचा वाटा आहे. सव्वीस जुलैला त्यांनी आपले शतक महोत्सवी वर्ष साजरे केले होते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.